नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अ, महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक एकशे अकरा.
नमस्कार. हो, हा अभंग म्हणजे भक्तीचं सारच जणू.
अगदी. यात भक्तीचं गूढ आणि अ, काय म्हणतात त्याला, भगवंताच्या अव्यक्त रूपाचं रहस्य उलगडलं आहे असं वाटतं. आपल्याकडे अर्थातच Vidyavachaspati Vidyanand यांचं विश्लेषण आहेच.
हम्म.
तर आपलं आजचं उद्दिष्ट काय, तर या अभंगाचा गाभा समजून घेणं, कसं ते निर्गुण निराकार परमतत्व केवळ भक्तांच्या प्रेमापोटी सगुण रूपात येतं.
बरोबर.
सुरुवात करूया का त्या पहिल्याच ओळीनं? मला ती नेहमीच विलक्षण वाटते. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता.
हो, ती ओळच मुळी चक्रावून टाकणारी आहे.
जो जगाचा निर्माता आहे तो यशोदेला आई मानतो, हे कसं शक्य आहे? म्हणजे हे कसं घडतं?
इथेच इथेच भक्तीची परमोच्च ताकद दिसते. परमात्मा जो विश्वव्यापक आहे, अमर्याद आहे, तो यशोदेचा त्या निखळ अ, विशुद्ध मातृप्रेमात स्वतःला एका लहान मुलाच्या रूपात बांधून घेतो.
अच्छा.
हे भगवंताचं भक्तासाठी झुकणं आहे असं म्हणता येईल. त्याचं जे अमर्याद स्वरूप आहे ते मर्यादित रूपात येतं प्रेमाखातर.
हम्म म्हणजे प्रेमासाठी अमर्याद असूनही मर्यादा स्वीकारणं.
हां.
याच अनुषंगाने पुढची ओढी येते, ऐसा भक्तांचा अंकित लागे तैसी लावी प्रीती.
बरोबर.
म्हणजे देव भक्तांचा अंकित होतो, त्यांच्या अधीन होतो. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हम्म अंकित म्हणजे इथे शब्दशः गुलाम किंवा अधीन असा अर्थ नाहीये.
अच्छा.
अंकित म्हणजे भक्तांच्या प्रेमाने वेढला जातो, त्यांच्या प्रेमाच्या पाशात अडकतो, त्यांच्या प्रेमाला प्रतिसाद देतो.
प्रतिसाद देतो.
हो, म्हणजे देव भक्ताच्या प्रेमाच्या तीव्रतेनुसार, त्याच्या भावनेनुसार प्रतिसाद देतो, अधिक प्रेम करतो. म्हणजे जसा भाव असेल तशी त्याची प्रीती लागते.
हम्म
इथे जात, विद्वत्ता, श्रीमंती या कशालाच स्थान नाही. फक्त ते निष्कलंक प्रेम, ते समर्पण महत्वाचं आहे.
म्हणजे भक्तीची शुद्धताच सर्वात महत्वाची.
अगदी.
मग पुढची ओळ आहे, निष्काम निराळा गोपी लावियल्या चाळा. देव तर निष्काम आहे, मग तो गोपींच्या चाळ्यात कसा काय रमतो? हे जरा.
हा प्रश्न नेहमी येतो. निष्काम म्हणजे काय, तर कोणतीही ऐहिक अपेक्षा नसलेलं प्रेम किंवा सेवा.
बरोबर.
आणि गोपी म्हणजे इथे केवळ स्त्रिया नाहीत, तर त्या जीवात्म्याचं प्रतीक आहेत, ज्यांचं जीवन पूर्णपणे कृष्णमय झालं होतं.
अच्छा, प्रतीक आहेत त्या.
हो, त्यांचा चाळा म्हणजे काय, तर त्यांची ती कृष्णप्रेमातील तल्लीनता, त्यांची ती आत्मविस्मृती, ते जे निरपेक्ष प्रेम आहे ना, तो आहे हा चाळा.
हम्म
आणि या निष्काम उत्कट प्रेमाने, त्या भक्तीच्या वेड्याने मुळात निराळा म्हणजे अलिप्त असलेला परमात्मासुद्धा मोहित होतो. तो त्या प्रेमळ खेळात स्वतःहून सामील होतो.
वा, म्हणजे निष्काम प्रेम त्या अलिप्त तत्वालाही सगुण व्यवहारात आणायला भाग पाडतं.
अगदी, त्याला ओढून आणतं.
आणि ह्या सगळ्याचा कळस म्हणजे शेवटची ओळ, जी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले. म्हणजे जे अव्यक्त होतं, निराकार होतं, ते एका सुंदर रूपात प्रकट झालं.
बरोबर. हेच हेच अवताराचं खरं रहस्य आहे.
जे मूळ तत्व निर्गुण, निराकार, आपल्या इंद्रियांच्या पलीकडचं आहे, ते भक्तांच्या उत्कट प्रेमाने आणि आर्ततेने सगुण रूपात प्रकट होतं.
अनुभवाला येणारं रूप.
हो, अनुभवाला येणारं. कृष्ण, राम किंवा आपला विठोबा हे सगळे अवतार याच भक्तीचं फळ आहेत. भक्तीमुळेच निर्गुणाला रूप मिळतं.
तर ह्या सगळ्या चिंतनातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की नाही, की निष्काम भक्तीमध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे की ती त्या अव्यक्त परमात्म्याला सुद्धा साकार रूप घ्यायला लावते.
हं. निश्चितच.
आणि मग जात, वंश, ज्ञान ह्या सगळ्या लौकिक गोष्टींपेक्षा भक्ती कितीतरी श्रेष्ठ ठरते.
अगदी बरोबर. आणि हा अभंग एकाच वेळी द्वैत म्हणजे भक्त आणि भगवान वेगळे आहेत ही भावना आणि अद्वैत म्हणजे अंतिमतः सर्व एकच आहे, या दोन्ही पातळ्यांवरचा अनुभव किती सुंदरपणे सांगतो.
हो, खरंय.
भगवंत सर्वशक्तिमान असूनही भक्ताच्या प्रेमासाठी मर्यादित रूप घेतो, स्वतःला लहान करून घेतो, ह्यातच त्याचं मोठेपण आहे.
खरंय.
जाता जाता एक विचार येतो मनात की हे जे अव्यक्त तत्वाचं भक्तीमुळे रूपात येणं आहे, हे केवळ पुराणातल्या अवतारांपुरतंच मर्यादित असेल का?
हम्म.